नमस्कार, मी प्रतीक्षा. न्यूज ट्वेंटी फोर मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला वळूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींकडे.
जालना लोकसभेची निवडणुकीची रंगत दिवसेंदिवस वाढत चालली असून राजकीय वर्तुळात एकमेकांवर आरोपांच्या फैरी झाडत असल्याचं दिसून येत आहे. काही दिवसांपूर्वी आमदार कैलास गोरंट्याल यांनी खोतकर यांच्यावर टीका केली होती. त्याला उत्तर देताना खोतकर यांनी काँग्रेसचे नेतृत्व आमच्यासोबत असल्याचं प्रत्युत्तर दिलं होतं. यावर बोलताना काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस सत्संग मुंडे यांनी अर्जुन खोतकर यांच्यावर हल्लाबोल केलाय. माध्यमांशी संवाद साधत असताना मुंडे म्हणाले की खोतकर यांची राजकीय अवस्था बिकट झालेली आहे. प्रसार माध्यमांद्वारे प्रकाश झोतात राहण्यासाठी त्यांना अशा प्रकारे काही ना काही आरोप प्रत्यारोप करणं त्यांच्यासाठी गरजेचं झालेलं आहे. त्यांना जरी काँग्रेस भाजपसोबत असल्याचं जाणवत असलं तरी यावेळेस संपूर्ण काँग्रेस नेतृत्व, कार्यकर्ते, पदाधिकारी पूर्णपणे एकजूट असून इंडिया आघाडीचे उमेदवार कल्याण काळे यांच्यासोबत खंबीरपणे उभे असल्याचा दावा सत्संग मुंडे यांनी केलाय.
सर, मला सांगा, काल माजी राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांनी एक गंभीर आरोप लावलेला आहे की जालन्याचं काँग्रेसचं नेतृत्व त्यांच्या भाजपबरोबर आहे.
<laughs> काय झालं, खोतकर साहेबांची अवस्था अशी झाली आहे आत्ता की मीडियामध्ये राहण्यासाठी त्यांना काही ना काही कोटेशन करावं लागतात. त्यांच्या मनामध्ये किती वाटत असेल की हात में कमल चालावं आणि कोणाला फायदा व्हावं, तर असं काहीही होणार नाही. या जालना लोकसभेमध्ये आत्ता जनतेचाच मिळणारा प्रतिसाद आणि असलेली आमच्या आमदार साहेबांविषयीची भावना ही नक्कीच यावेळेस हात आणि हातच चालणार आहे. आणि हाताची हवा आणि इंडिया आघाडीचं राहुल गांधी आणि इंडिया आघाडीविषयी जनतेमध्ये असलेली सहानुभूती आणि त्यांच्या कार्यक्रमावर असलेला विश्वास नक्कीच या जालना लोकसभेतील तरुण शेतकरी, महिला आणि सर्व नागरिक नक्कीच हातच चालवतील आणि हाताचीच हवा या लोकसभेमध्ये आहे.
काय नाव आपलं?
मी सत्संग मुंडे, सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी.
केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात बंदी उठवली आहे. चाळीस टक्के निर्यात शुल्क लावून शेतकऱ्यांना kanda niryat करता येणार आहे. तसेच शेतकऱ्यांना सर्वच देशामध्ये kanda niryat करता येणार आहे. केंद्र सरकारच्या निर्णयामुळे kanda उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. मात्र सरकारने हा निर्णय थोडा लवकर घ्यायला हवा होता, कारण आता पाणी टंचाईमुळे कांद्याचं उत्पादन जास्त होत नाही. त्यामुळे जेव्हा kanda होतो तेव्हा निर्यात बंदी हटवायला हवी होती, अशी शेती ओसाड पडली आहे. त्यामुळे आता निर्यात बंदी उठवल्याचा काही फायदा नाही, अशी प्रतिक्रिया kanda उत्पादक शेतकऱ्यांनी दिली आहे.
केंद्र सरकारने निर्यात बंदी, कांद्यावरती निर्यात बंदी उठवल्याचं पत्रक जाहीर केलेलं आहे, हे कळलं. पण आत्ता ह्या सिच्युएशनला निर्यात बंदी उठवून काही उपयोग नाही. आत्ता पिण्याच्या पाण्याची समस्या झालेली, इथं kanda उत्पादन नाही. ज्यावेळेस kanda होता त्यावेळेस निर्यात बंदी लादली आणि आता नाही आहे तर का निर्यात बंदी उठवली. ऐन इलेक्शनच्या काळात त्यांनी हा निर्णय घेतला. यांनी हा केवळ इलेक्शन पुरता हा निर्णय घेतलेला आहे. त्यांना शेतकऱ्यांची सहानुभूती हवी आहे यासाठी त्यांनी हा निर्णय घेतला आहे. आता पिण्याची पाण्याची मोठी भीषण समस्या आहे. आता कांदाच नाही आहे, शेतीत सर्व ओसाड पडलेली, ढेकळं आहेत, नांगरून पडलेली आहेत आणि आता ह्या निर्यात बंदी हटवल्याचा काही शेतकऱ्यांना फायदाच नाही.
सरकारने जी kanda niryat उठवली ती सध्या आता आमच्याकडं कांदाच नाही आहे, तर तो निवडणुकीपुरता फक्त kanda niryat उठवलेली आहे. आमच्याकडं कांदा नसल्यामुळे ती निर्यात उठूनसुद्धा काही फायदा नाही आहे. त्याच्यामुळे ती निर्यात आणि कांदा याच्यामध्ये सरकारला कुठलाही फायदा नाही. तेव्हा निर्यात उठूनही सरकारला किंवा शेतकऱ्याला काहीच फायदा नाही. त्याच्यामुळे निर्यात उठवली काय आणि नाही काय, हे निवडणुकी काळापुरती निर्यात उठवलेली सरकारने बस.
सरकारने आता निर्यात बंदी उठवली, ते पत्रक मी सकाळीच पाहिलं, पण आता ते निर्यात बंदी उठून काही उपयोग नाही, कारण आता आमचे इकडे ज- कांदेच नाही लावले लोकांनी. जेव्हा कांदे होते तेव्हा निर्यात बंदी निर्यात बंदी केली आणि आता कांदे नाही तर निर्यात बंदी उठवली. तेव्हा आम्हा बिघ्याला जवळ आम्हाला चाळीस पन्नास हजार रुपये खर्च यायचा आणि उत उत्पन्न व्हायचं वीस हजार बावीस हजार रुपये, म्हणजे तीस हजार रुपये आम्ही कांद्यामध्ये तेव्हा लावत जायचो. आणि आता निर्यात बंदी उठून काय उपयोग नाही. आता इलेक्शन आलं त्याच्यामुळे तिने निर्यात बंदी उठवली.
कल्याणमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश उर्फ बाळामामा म्हात्रे यांच्या प्रचारासाठी ठाकरे गटाचा मेळावा पार पडला आहे. या मेळाव्यात निरंजन टकले, अनिश गाढवे यांच्यासोबत ठाकरे गटाचे उपनेते विजय साळवी, अल्ताफ शेख, शहर प्रमुख सचिन बासरे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यकर्ता मेळाव्यात सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी हजेरी लावली होती. भिवंडी लोकसभा मतदारसंघाची विकासाची ब्लूप्रिंट घेऊन जनतेसमोर जाणार आहे. कपिल पाटील यांनी केलेली विकासकामे दाखवा, अशी प्रतिक्रिया यावेळी सुरेश म्हात्रे यांनी दिली आहे.
आज या ठिकाणी शिवसेना कल्याण शहराच्या वतीनं जो काही हा मेळावा आयोजित केलेला आहे, आपण सर्वांनी मेळाव्यासंबंधित उपस्थिती देखील पाहिली असेल. खूप मोठ्या संख्येने सगळे शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक हे उपस्थित आहेत आणि खास करून या निमित्ताने मी सन्माननीय बंड्या साळवी साहेब, सन्माननीय बासरे साहेब, आमच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा, सर्व पदाधिकारी सर्वांचं मनापासून मी आभार व्यक्त करेन की त्यांनी इथं खूप चांगल्या प्रकारे आणि खूप मोठ्या प्रमाणात हा मेळावा इथं आयोजित केलेला आहे.
साहेब, अ, मतदारांसमोर तुम्ही कुठले मुद्दे घेऊन जाताय आता?
मतदारांसमोर जाताना एक तर गेली दहा वर्ष खासदारांनी खासदारकी भोगली, तीन वर्ष मंत्रिपद भोगलं, परंतु कुठल्याही प्रकारचं काम जे व्हायला पाहिजे, मग ते रेल्वेचं असेल, नॅशनल हायवेचं असेल, आरोग्याविषयी असेल, एज्युकेशनविषयी असेल, कुठल्याही प्रकारचं ठोस काम किंवा आपण बोलतो एम्प्लॉयमेंटविषयी असेल, असं कुठल्याही प्रकारचं ठोस काम या खासदारांनी केलेलं नाही. आणि म्हणूनच आम्ही ह्या निवडणुकीला जाताना जेही या लोकसभेतील महत्त्वाचे प्रश्न असतील, एज्युकेशनविषयी असतील, आरोग्याविषयी असतील, रोजगाराविषयी असतील, सगळ्याच विषयाचे, पाण्याचा प्रश्न असतील, या सगळ्या विषयांची खरं म्हटलं तर या लोकसभेच्या डेव्हलपमेंटची एक ब्लूप्रिंट आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने बनवलेली आहे आणि ती पहिल्या सभेतच ती ब्लूप्रिंट घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरं जातोय. आणि प्रत्येक ब्लूप्रिंट जर समजा इथं रुग्ण आता भिवंडीचं I G एमचं रुग्णालय असेल तर ते उपजिल्हा आहे, तर तिथं जिल्हा रुग्णालय व्हायला हवं. जसं कल्याणमध्ये रेल्वेचा विषय असेल किंवा इतर गार्डनचे एज्युकेशन, आज तुम्ही पाहत असाल सगळीकडे मेडिकल कॉलेज वगैरे कुठेही नाही. हे सगळे जे विषय आहेत तर याच्यासाठी हे विषय मांडून त्याच्यावर पर्याय देखील आम्ही ते दाखवणार आहे आणि आम्ही ते कशा प्रकारे करणार, तो विषय, तो प्रश्न कशा प्रकारे सोडवणार, हे सगळं सविस्तरपणे त्या ब्लूप्रिंटमध्ये असेल.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये आता प्रचार अंतिम टप्प्यात आलाय. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारार्थ माजी मंत्री आदित्य ठाकरे आज चिपळूण दौऱ्यावर आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेत नारायण राणे आणि विनायक राऊत यांच्यामध्ये लढत होणार आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारार्थ चिपळूण येथे माजी मंत्री आदित्य ठाकरे यांची आज जाहीर सभा होणार आहे.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच घडामोडींसाठी पाहत रहा news twenty four marathi.